KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार, KARMDAND मराठी वृत्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत मुरूम शहरामध्ये. मुरूम शहरातील किसान चौकात आज रोजी म्हणजे दिनांक नऊ मे पासून ते पंधरा मे पर्यंत श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे. म्हणजे किसान चौकामध्ये, किसान चौक म्हणजे या चौकाला नाव जे पडलेलं आहे किसान चौक, म्हणजे किसान नगरी पण म्हणलं जातं या चौकाला. की या गल्लीमध्ये म्हणजे एकदम जुनी गल्ली, मुरूम शहरातली एकदम जुनी गल्ली आणि मुरूम शहरातला शेवटचा टोक म्हणजे किसान चौक, ज्याला किसान नगरी म्हणली जाते. आणि या किसान नगरीमध्ये अनेक शेतकरी, कष्टकरी व त्याचबरोबर वारकरी संप्रदाय व माळ माळकरी संप्रदाय अधिक प्रमाणात या किसान नगरीमध्ये म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे चौतीस वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह सोहळा व ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचं आयोजन किसान चौकाच्या वतीने करण्यात येत आहे. यावर्षी पण किसान चौकाच्या वतीने श्री ग्रंथराज ज्ञानेश्वर पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या सोहळ्यानिमित्त या चौकातील नागरिक किंवा या चौकातील वारकरी संप्रदाय गेल्या अनेक वर्षापासून एकदम भक्तिभावाने, चौतीस वर्षापासून म्हणजे या चौकातील नागरिक भक्ती भावनेने आपलं जो संस्कार आहे, आपली जी संस्कृती आहे, आपला जो धर्म आहे तो जोपासण्याचं काम गेल्या चौतीस वर्षापासून या नागरिकाकडून केलं जात आहे. आणि त्याच माध्यमातून आज रोजी अखंड हरिनाम सप्ताह सोहळा व श्री ग्रंथराज अं, ज्ञानेश्वर पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे व नऊ ते पंधरा तारखेपर्यंत जो कार्यक्रम सोहळा संपन्न होणार आहे त्याबाबत आपण आयोजकाशी चर्चाही करूया. व त्याचबरोबर विशेष म्हणजे या चौकामध्ये जे भक्ती भावनेने, जे श्रद्धेने हा सोहळा आयोजित केला जातो, या सप्ताहामध्ये दररोज सकाळी आणि संध्याकाळी विविध कुटुंबाकडून म्हणजे महाप्रसादाचं आयोजनही केलं जातो आलेल्या भाविकासाठी. आज रोजी माने परिवाराच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेला होता. म्हणजे सकाळ संध्याकाळ राजेंद्र फुकटे राजेंद्र फुकटे म्हणजे सकाळी राजेंद्र फुकटे यांच्याकडून महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेला होता व संध्याकाळी माने परिवाराच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेला होता. म्हणजे अगदी भक्ती भावनेने आणि श्रद्धेने आपली संस्कृती, आपलं धर्म जोपासण्याचं कार्य या किसान चौकातून, या किसान नगरीतून अखंडपणे चालू असल्याचं दिसून येते. त्याचबरोबर आपण आयोजकाशी चर्चा करूया, जे सप्ताहामध्ये जे जे कार्यक्रम होणार आहेत त्याबाबतची माहिती आपण आयोजकाकडून घेऊया.
आज आज प्रथम दिवस हबप श्री नितीन महाराज जगताप यांची सेवा इथं अखंडित होत आहे. महाराज बरेच वर्षापासून इथे येतात आणि आम्हाला सेवा देतात. अशाच प्रकारे सहा दिवस वेगवेगळ्या प्रकारचे महाराजांचं इथं आयोजन केलेलं आहे कीर्तनाचं. त्याचप्रमाणे आमचे जे वारकरी संप्रदाय आहेत, श्री संत नारायण बाबा रामजी बाबा वारकरी शिक्षण संस्था संस्थापक अध्यक्ष गुरुवर्य काका महाराज उमरे यांच्या वतीनं होत आहे. आम्हाला त्यांनी भरपूर सेवा दिलेली आहे आणि त्याचप्रमाणे हे व्यासपीठ चालवणारे आमचे आदरणीय श्री व्यंकटरावजी जाधव गुरुजी हे यांच्या मार्गदर्शनाखाली आमची नवीन पिढी म्हणजे जे तरुण वर्ग आहेत हे तरुण वर्ग यामध्ये सहभागी होतात आणि तरुण आणि म्हातारे वर्ग देखील समावेश, परंतु कधीही दुजाभाव इथं झालेला नाही. महिला मंडळ आमच्या इकडे जास्त असतो आणि हे सर्व एकोप्याने आम्ही हे काम करत असतो. गेले चौतीस वर्ष असेच आम्ही काम करत असतो.
कार्यक्रम शेड्यूल सांगा पाच दिवसात.
कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिवशी हप श्री महेश महाराज माकणीकर आमच्या आमचे जे श्रद्धास्थान आहेत त्यांचं कीर्तन सेवा होणार आहे. त्यानंतर तिसऱ्या दिवशी ह ब प सोनालीताई करपे भागवत कथाकार बीड यांचं कीर्तन होणार आहे. त्याचप्रमाणे चौथ्या दिवशी ज्ञानेश्वरीताई घाडगे अकलूज यांचं कीर्तन होणार आहे. त्यानंतर ह ब प श्री विनोदाचार्य उत्तेश्वर आळंदी देवाची यांचं कीर्तन होणार आहे. त्यानंतर ह ब प श्री प्रशांत महाराज नांदे यांचं कीर्तन होणार आहे. आणि काल्याचं कीर्तन जे आहे ते अण्णासाहेब बोधले महाराज डिकसळ यांच्या हस्ते काल्याचं कीर्तन होणार आहे. अशा प्रकारे आमचं सडोळ आहे. आणि शेवटच्या दिवशी समस्त ग्रामस्थ मुरुम ग्रामस्थ यांच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करून केलेलं आहे. अशा प्रकारचं आमचे हे सप्त्याचं नियोजन आहे.
तर आताच आपण सप्त्याबद्दल माहिती घेतलेली आहे. सहा दिवस म्हणजे अ, चालणारा हा सप्ताह. या सप्त्यामध्ये कीर्तन, भजन सह अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळा संपन्न होणार आहे आणि विविध ठिकाणाहून संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून विविध ठिकाणी अ, महाराज लोकांचं कीर्तन या ठिकाणी होणार आहे. मुरुम शहर व परिसरातील नागरिकांना विशेष म्हणजे हे सोहळा गेल्या चौतीस वर्षापासून चालू आहे. या सोहळ्याला अधिकाधिक महिलांचा प्रतिसाद उत्स्फूर्तपणे या सोहळ्यासाठी मिळत असतो. तरी मुरुम शहर व परिसरातील सर्व नागरिकांना आयोजकाच्या वतीने आवाहन करण्यात येतो की हा सप्ताह सोहळ्याचा लाभ मुरुमकरांनी घ्यावा. KARMDAND Marathi Varta channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
विठ्ठल बरवा बरवा तो हा विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवी वरा, बाप रखुमा.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.